देसाईगंज येथील स्वर्गीय राजीव गांधी महाविद्यालय येथे 78वा स्वतंत्र दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. देसाईगंज येथील स्वर्गीय राजीव गांधी महाविद्यालयमध्ये 15 ऑगस्ट रोजी 78वा स्वतंत्र दिनाचा झेंडा वंदनचा कार्यक्रम सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी करण्यात आला. देसाईगंज येथील युवा उद्योगपती आकाश किशन अग्रवाल यांच्या हस्ते झेंडा वंदन कार्यक्रम करण्यात आले. महाविद्यालयाचे कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती जेसा मोठवानी, अरुण साढवे, पुरुषोत्तम डेंगानी, संतू शामदासानी व महाविद्यालयाचे प्राचार्य व सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात SRPF व पोलीस भरती मधील सहा युवकांना मान्यवरांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करून पुढील समोरचा वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24, aapki awaz.